रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रयत्नातून झालेला वृक्षारोपणाचा उपक्रम कौतुकास्पद आहे. शेतकरी, दुष्काळग्रस्त, वृक्ष लागवड, रक्तदान, देहदान असे चौफेर कार्य सुरू आहे, असे गौरव उद्गार राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी आज नाशिक रामशेज उपपीठावर व्यक्त केले आणि यावेळी संतपीठावर रामानंदाचार्यजी, नरेंद्राचार्यजी उपस्थित होते. संस्थाने 7 उपपीठांवरून निघालेल्या पायदिंड्यांच्या माध्यमातून अवघ्या 30 दिवसात 1,11,424 वृक्षरोपांची लागवड केली आणि त्यांच्या संकल्पपूर्तीनिमित्त आयोजित केलेल्या नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे उपस्थित होत्या. तसेच वृक्षारोपणात उत्कृष्ट कार्य केलेल्या, अधिकाधिक वृक्ष लागवड केलेल्या उपपीठ मराठवाडाचा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा, हवेली पुणे तालुक्याचा 20 व्यक्तींचा वनमंत्री नाईक यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी वनखात्याचे अनेक अधिकारी, उपपीठाचे प्रतिनिधी, भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
गणेशजी नाईक यांना द्यावा लागेल, कारण त्यांनी आपल्या शासकीय यंत्रणेला सर्वांना आदेश दिले, सर्क्युलर काढलं 2 दिवसात. सरकारी काम म्हटल्यानंतर आपल्याला सर्वांना माहिती आहे त्याला किती वेळ लागतो आणि त्याचा किती प्रोसिजर असतं. पण साहेबांना फक्त मी सांगितलं की साहेब आम्हाला झाडं हवे, दिली महाराज. आणि दुसऱ्या दिवसापासून आदेश निघाले आणि मग आम्ही आमच्या भक्तगणांना सांगितलं की तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्याही नर्सरीमध्ये जायचं आणि झाडं मागायची, साहेबांकडून आदेश गेलेला आहे. भक्तगणांनी काही जणांनी आम्हाला उलट सुद्धा प्रश्न केले आमच्या सिस्टमच्या द्वारे की नक्की झाडं मिळतील ना? मी म्हटलं गणेश नाईकांचा शब्द आहे आणि त्यामुळे झाडं मिळणार म्हणजे मिळणार, आपण काळजी करण्याची गरज नाही. तेव्हा आजचा हा जो आपण कार्यक्रम करतोय त्याचं सगळं श्रेय मी गणेशजी नाईक यांना देऊ इच्छितो. अनेक मान्यवर येणार येऊन पण गेले, 2 दिवस राहिलेले आहेत, फॉर्म भरण्याची तारीख आहे, प्रत्येकाला आपापला मतदारसंघ सांभाळायचा आहे आणि त्यामुळे ते बाकीचे येऊ शकले नाहीत, परंतु त्यांच्या श्रद्धा, त्यांच्या निष्ठा आपल्यापर्यंत नक्की आहे. संकल्पपूर्ती सोहळा कार्यक्रम आज संपन्न होतोय. हा केवळ कार्यक्रम नाही तर ही एक सामूहिक संकल्प यज्ञ आहे. नाईक साहेबांनी त्यातलं विज्ञान सांगितलं, मी आज अध्यात्म सांगणार म्हणून मी नाईक साहेबांच्या तपशिलामध्ये जाणार नाही. जे नाईक साहेबांनी जगावर जे प्रचंड मोठं संकट आलेलं आहे नाही, आपल्या कृतीतून आणि कार्यातून सर्वांना हवा हवासा असा हा नेता आहे. मला वाटतं नाईक साहेबांमुळेच करू शकलो. शॉर्ट नोटीसवर आम्ही सांगितलं की साहेब, कारण आमच्या आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी एक पेड माँ के नाम अशा प्रकारे आवाहन केलं होतं आणि त्यामुळे तेच औचित्य साधून आम्ही ठरवलं की आमच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं पंतप्रधानांच्या त्या योजनेला पूरक अशा प्रकारे आपणही कार्य करायचं. आमचं कार्य वेगळ्या क्षेत्रामध्ये आहे, हे सर्वांना ज्ञात आहे. तर हेही काम करायचं. आजच आपण हे काम करत नाही, तर ग्लोबल वॉर्मिंगसाठी आम्ही 2023 पासून हे कार्य करतो. झालं नाही तरी शक्य नाही, माझा कार्यकर्ता माझ्यासाठी जीव पण ओवाळून टाकेल, माझ्यासाठी प्राणही देईल, अशा प्रकारचे तुम्ही कार्यकर्ते आहात. आणि अनेक वेळा आपल्या कृतीतून ते सिद्ध करून दाखवले. ज्या अर्थी 161 बॉडी हे शासकीय महाविद्यालयाला दिली, ही सोपी गोष्ट नाही. बाकीचं सगळं करता येईल. आपल्या धर्मामध्ये अगदी पैसे पाहिजे तरी दानधर्म करणारे लोक आहेत.
उष्णता वाढते आहे, औद्योगिकरण होत आहे. आता जगभरात जर वृक्षारोपण मोहीम हाती घेतली तर उष्णता झपाट्यानं कमी होईल. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांनी राबवलेला वृक्षारोपणाचा उपक्रम म्हणून कौतुकास्पद आहे. त्यांच्या उपक्रमांची व्याप्ती वाढत राहो असा उल्लेख करून मंत्री नाईक यांनी रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांनी वनमंत्र्यांच्या कार्याचा, त्यांनी दिलेल्या वृक्षारोपांचा गौरव केला.
खरं म्हणजे आता या वर्षी मे महिन्यापासून जो पाऊस सुरू झाला, तुम्ही आठवा, मे मध्ये पाऊस पडला पडला, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरच्या 4-5 तारखेपर्यंत पाऊस पडला. पूर्वी असं होतं का? नव्हतं. त्याचं कारण असं आहे, जगामध्ये उष्णता वाढायला लागली, ज्याला ग्लोबल वॉर्मिंग म्हटलं जातं. साधारणपणे एक 400 वर्षापूर्वी औद्योगिकरणाला जास्त मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली. गाड्या आल्या, खनिजांच्या पासून उत्पन्न झालेल्या केमिकलचा प्रादुर्भाव झाला आणि हवा प्रदूषण, पाणी प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण सुद्धा निर्माण झालं. एकेकाळी पृथ्वीच्या दक्षिण ध्रुवावर आणि उत्तर ध्रुवावर बर्फ साठलेला होता. बर्फाळ भूमी या 300-350 वर्षामध्ये कमीत कमी होत गेली आणि उष्णतेचं प्रमाण वाढलं. अमेरिकेचे तत्कालीन उपराष्ट्राध्यक्ष अल गोर यांनी 2012च्या सुमारास जगामध्ये उष्णता वाढते आहे, ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे जागतिक उष्णता वाढते आणि भविष्य काळामध्ये ही उष्णता वाढतच जाणार. महाराज, मी सदर 2 महिन्यापूर्वी दुबईला गेलो होतो. सकाळी 9 वाजता 45 डिग्री टेम्परेचर होतं. कोविड-19 हा चीनच्या वुहान शहरामधून सुरू झाला, आपल्या देशामध्ये 2020 पर्यंत आला.
जो कोविड जो रोग आहे तो फंगस म्हणजे बुरशीजन्य वातावरणातून मानवाच्या श्वसन यंत्रणेला त्रासदायक होऊन नंतर मानवाचा मृत्यू होतो. या कालखंडामध्ये लाखो लोकांचा जीव गेला.
ते आपल्या भाषणात म्हणाले की वृक्षारोपण हा केवळ कार्यक्रम नाही, तर तो एक सामूहिक संकल्प यज्ञ आहे. पायी दिंड्यांमधून आम्ही जनजागृती करत असतो. महाराज पुढे म्हणाले की आपल्या दुर्लक्षामुळे निसर्गातील अनेक प्रजाती नष्ट होत आहेत आणि त्यासाठी वृक्ष लावले पाहिजे. दरवर्षी किमान एक तरी झाड लावण्याचा आणि ते जगवण्याचा संकल्प करूया. NCN news, Nashik.